अकोल्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर ऑटो चालकाने चाकूने हल्ला केला आहे. भाड्याचे परतावे मागितल्यावर चालकाने नेल कटरमध्ये ठेवलेल्या चाकूने विद्यार्थ्याच्या हातावर वार केला. अकोला शहरात एका अल्पवयीन विद्यार्थ्यावर ऑटो चालकाने चाकूने हल्ला केल्याची गंभीर घटना उघड झाली आहे. सोहम बोदडे हा नावाचा नववीत शिकणारा विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी नेहमीप्रमाणे एका ऑटोमध्ये बसला. त्याने भाडे दिल्यानंतर उरलेले पैसे परत मागितल्यावर चालकाने उलट त्याच्याशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. वाद वाढताच ऑटो चालकाने नेल कटरमध्ये असलेल्या छोट्या चाकूचा वापर करत विद्यार्थ्याच्या हातावर वार केला. या हल्ल्यात सोहमच्या हाताला किरकोळ दुखापत झाली असली तरी विद्यार्थ्यावर अचानक केलेल्या या हल्ल्याने परिसरातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच विद्यार्थ्याच्या कुटुंबाने CivilLinePolice स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी संबंधित ऑटो चालकाचा शोध सुरू केला असून अल्पवयीन विद्यार्थ्यावर हल्ला करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. शाळकरी मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलण्याची मागणी पालकांकडून होत आहे.
मुंगल बाजुऱ्यामधून घरी जायसाठी एक ऑटो पकडला, कारण की माझा जो लेडीज ऑटोवाला असते तो तो येणार नव्हता. आणखी मग मी जो ऑटो पकडला त्यांनी मला मीरा सिनेमापर्यंत सोडून दिलं आणि आणखी मग मी त्याला 50 रुपये दिले म्हणून की माझे 30 रुपये वापस दे. मग मग मला कोणते 30 रुपये? मग मी त्याला म्हटलं की तू माझे 30 रुपये घेतले, तू माझे 20 रुपये घेतले, मी तुला 50 रुपये दिले, तर माझे बाकीचे 30 रुपये वापस दे. मग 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 त्याने म्हटलं की मी तुझे 30 रुपये घेतले, अजून तुझ्या बहिणीचे 20 रुपये घेतले, तर मग तुला 1 रुपया वापस येणार नाही. मग मग मी म्हटलं की मी माझ्या घरी फोन लावतो, तू मग मग तुम्ही त्यांच्यासोबत बोला, अजून अजून मग तुम्ही चालले जाता. मग तिथे साईडने त्याचा फोन ठेवला होता ते ऑटोमध्येच. मग मी तसा जेंटली उचलला. अजून अजून त्याला तो माझं हिसकला, मला चाकू मारला. मग तो पळत होता. मग मग मी त्याला पकडायचा प्रयास केला, पण तो चालला गेला.